श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये तुरटीचा वापर विविध कामांसाठी करत असतो. तुरटी ही विशिष्ट खडकापासून बनली जाते. ती दिसायला अगदी मिठासारखी असून तुरटी आरोग्यासाठी फायदेशीर असण्यासोबतच आपल्या आयुष्यातील अनेक समस्यापासून देखील ही तुरटी आपल्याला सुटका मिळवून देऊ शकते. आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये देखील तुरटीबद्दल अनेक उपाय देखील सांगितले जातात, ज्याद्वारे कोणत्याही व्यक्तीला आर्थिक मानसिक त्रास होत असेल किंवा पैशाची तंगी होत असेल तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुरटीचे काही उपाय जाणून घेणार आहोत. हे उपाय केल्यानं तुरटीचा एक खडा आपल्या घरामध्ये मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी ठेवल्यानं आपल्या घरावर कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल किंवा एखाद्यानं बाधा केली असेल, गृहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, आजारपण असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर ही सर्व विघ्न संकट दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, आपल्यावरची सर्व संकट दूर होणार आहेत. तर आता या तुरटीच्या खड्याचा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे आणि घरामध्ये या तुरटीचा खडा आपल्याला कोणत्या ठिकाणी ठेवायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही विघ्न, संकट, बाधा या असतातच आणि त्या दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय करत असतो. तर आपण आज जो उपाय जाणून घेणार आहोत, एक तुरटीचा खडा आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी ठेवायचा आहे. अगदी कमी किमतीत तुम्ही ही तुरटी खरेदी करू शकता. अगदी 5 ते 10 रुपयामध्ये येणाऱ्या तुरटीमुळे तुमच्या घरातील सर्व समस्या, अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. परंतु ही तुरटी ठेवत असताना आपल्या वास्तुशास्त्रानुसार योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेला जर आपण ही तुरटी ठेवली तर वास्तुदोष तर दूर होणार आहेत, त्याचबरोबर आर्थिक समस्या देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता हे तुरटीचे खडे आपल्याला घरामध्ये ठेवत असताना आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे किंवा आपल्या घरामध्ये जितके दरवाजे असतील तर त्या दरवाजांच्या वरच्या बाजूला आपल्याला हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या खिडकीमध्ये देखील आपल्याला हे तुरटीचे खडे ठेवायचे आहेत. आपल्या घरामध्ये आपल्या दारातून किंवा खिडकीमधूनच ही सकारात्मक ऊर्जा येत असते आणि म्हणूनच आपल्याला हे तुरटीचे खडे या ठिकाणी ठेवायचे आहेत. जर तुमच्या आजूबाजूला घराच्या जवळपास एखादं स्मशान किंवा कब्रस्तान असेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करायलाच हवा. त्याचबरोबर तुरटीचा खडा ठेवत असताना एखादा काचेचा बाऊल घ्यायचा आहे किंवा एखादी बशी किंवा काचेची एखादी प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्येच तुम्हाला हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर एक महिन्याने आपल्याला हा तुरटीचा खडा बदलायचा आहे. हा तुरटीचा खडा एकतर तुम्हाला जाळून टाकायचा आहे किंवा तुम्हाला हा वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला दुसरा तुरटीचा खडा आणून ठेवायचा आहे.
त्याचबरोबर आपल्या बाथरूममध्ये जे दूषित पदार्थ असतात ज्यामुळं आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते आणि त्यामुळं आपण जर बाथरूममध्ये जर हा तुरटीचा जर खडा ठेवला तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो आणि म्हणूनच घराच्या बाथरूममध्ये देखील आपल्याला एका वाटीमध्ये हा तुरटीचा खडा अवश्य ठेवायचा आहे आणि हा देखील आपल्याला दर महिन्याला बदलायचा आहे आणि हा खडा एकतर जाळून टाकायचा आहे किंवा एकतर वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तुरटीचे 5 तुकडे घ्यायचे आहेत आणि ते 6 निळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत. आता ही निळ्या रंगाची तुम्ही कोणत्याही झाडाची फुलं घेतली तरी चालेल, म्हणजेच कोणतंही फुल असलं तरी देखील चालेल, परंतु ते निळ्या रंगाचं असावं. आणि एक नवा आपल्याला काळा किंवा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये आपल्याला हे तुरटीचे 5 खडे आणि हे जे 6 आपण निळ्या रंगाची फुलं घेतलेली आहेत तर ती बांधून ठेवायची आहेत. आणि ही बांधून आपल्या जवळ आपल्या खिशामध्ये किंवा आपल्याकडं जर एखादी बॅग असेल तर त्या बॅगमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. तर हे आपल्याजवळ नेहमी असावं, जेणेकरून आपल्याला जो एखाद्यानं करणी बाधा केली असेल तर त्यापासून आपलं रक्षण होईल आणि त्याचबरोबर पैसे संबंधित कोणतीही आपल्याला समस्या येणार नाही, अडचण येणार नाही. त्याचबरोबर जे खाऊचं पान असतं तर त्या पानामध्ये देखील एखाद्या तुरटीचा खडा बांधून तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवत असाल तरी देखील उत्तम. हे पान जर सुकलं तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर दुसरं पान घेऊन त्यामध्ये हा तुरटीचा खडा तुम्हाला बांधून ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही हे पान जर आणि तुरटीचा खडा जर तुमच्या खिशामध्ये ठेवत असाल तर तुम्हाला कधीही पैशाची चणचण भासणार नाही. त्याचबरोबर आपल्या हिंदू ज्योतिषशास्त्रानुसार तुरटीचा एक तुकडा घेऊन आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुरटीच्या पाण्याने आपण जर दररोज सकाळी आंघोळ करत असो तर आपली आर्थिक स्थिती देखील मजबूत होण्यास मदत होते. त्याचबरोबर हा तुरटीचा खडा ज्या वेळेला तुम्ही तिजोरीत ठेवत असाल तर त्यावेळेला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर हा जो कपडा आहे तर तो नवीन असावा आणि त्या किंवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वर किंवा तुमचा जर एखादा व्यवसाय असेल किंवा एखादं दुकान असेल तर त्या दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला एक तुरटीची पोटली बनवायची आहे. आणि ही पोटली बनवत असताना एक काळा रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक तुरटीचा खडा आपल्याला ठेवायचा आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वर किंवा दुकानाच्या वर किंवा व्यवसाय ज्या ठिकाणी आहे तर तिथं आपल्याला ही बांधायची आहे, जेणेकरून आपल्या दुकानामध्ये ज्या ठिकाणी व्यवसाय आहे तर त्या ठिकाणी किंवा घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता येणार नाही. त्याचबरोबर व्यवसायामध्ये आपली प्रगती होणार आहे. त्याचबरोबर कर्जाचा जर डोंगर झाला असेल तर कर्जमुक्तीसाठी आपल्याला एक सुपारीचं पान घ्यायचं आहे, त्यावर सिंदूर लावायचं आहे आणि त्यावर एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर या पानाला आपल्याला एका धाग्याने बांधायचं आहे आणि त्यानंतर बुधवारी सकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी नेऊन हे पान आपल्याला ठेवायचं आहे. असं आपण केल्यानं लवकरच कर्जमुक्ती होईल आणि हा उपाय आपल्याला सलग 5 बुधवार करायचा आहे.
त्याचबरोबर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे बाथरूममध्ये आपल्याला जो तुरटीचा खडा ठेवायचा आहे तर हा खडा आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथं कोणीही हा खडा पाहू शकणार नाही. असं केल्यानं तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होणार आहे. तसेच तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीवर कोणी करणी बाधा केली असेल किंवा एखादी व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल, विवाह ठरत नसेल किंवा नोकरी संबंधित काही समस्या असतील, संतान प्राप्ती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असेल, तर आपल्या घरात ज्या व्यक्तीला अशा प्रकारचे त्रास होत असतील जे मी आत्ता तुम्हाला सांगितले, म्हणजेच आजारपण, विवाहामध्ये अडथळे येणे, नोकरीमध्ये अडथळे येणे, संतान प्राप्ती किंवा ग्रहदोष, वास्तुदोष, तर त्या व्यक्तीवरून आपल्याला 7 वेळा हा तुरटीचा खडा फिरवायचा आहे आणि या व्यक्तीची आपल्याला दृष्ट काढायची आहे आणि 7 वेळा फिरवून झाल्यानंतर हा खडा आपल्याला जाळून टाकायचा आहे. मग तुम्ही चुलीमध्ये टाकू शकता किंवा गॅसवर ठेवून हा खडा जाळून टाकू शकता. यामुळे देखील आपल्यावर ही जी काही संकट आहेत, विघ्न आहेत, तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि हा उपाय तुम्हाला दर शनिवारी करायचा आहे. जर तुम्हाला रात्री झोपेत जर वाईट स्वप्न पडत असतील किंवा भीती जर वाटत असेल तर एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये हा खडा बांधून आपल्या उशीखाली ठेवायचा आहे. असं केल्यानं आपल्याला रात्री झोपेत भीती वाटणार नाही किंवा कोणतीही वाईट स्वप्न देखील पडणार नाहीत. हा उपाय आपल्याला मंगळवारी किंवा रविवारीच करायचा आहे, दररोज करायची गरज नाही. तसेच घरामध्ये जर सतत वादविवाद, भांडणं, कलह होत असतील किंवा घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, काही ना काही संकट, विघ्न घरावर येत असतील, बाधा होत असेल किंवा घरामधील एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि हे भांडं पाण्याने पूर्णपणे भरून घ्यायचं आहे आणि रात्री झोपताना आपल्या पलंगाखाली किंवा आपण ज्या ठिकाणी झोपणार आहोत तर त्याच्या बाजूला आपल्याला हे ठेवायचं आहे आणि रात्री झोपताना त्यामध्ये आपल्याला एक तुरटीचा खडा टाकायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हे जे पाणी आहे तर ते घेऊन जवळ असणाऱ्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला नेऊन त्याच्या झाडाच्या मुळाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. असं केल्यानं आपल्या घरामध्ये जे काही दोष असतील किंवा आजारपण असेल, कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असतील, विवाहामध्ये असेल, नोकरीमध्ये असतील किंवा संतान प्राप्ती होत नसेल, पैसा टिकत नसेल, हे जे काही अडचणी विघ्न आहेत तर ते सर्व दूर होण्यास मदत होणार आहे आणि आपल्या घरातील सर्व सदस्य, सर्व व्यक्ती ही आनंदाने, सुखाने, समाधानाने राहणार आहेत. आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहणार आहे आणि लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा जर तुरटीचा उपाय केला तर तुमच्यावर कोणतीही कितीही मोठी संकट आली, विघ्न आले तरी देखील ती दूर होण्यास मदत होणार आहे. मी ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला हे तुरटीचे खडे ठेवायला सांगितलेले आहेत तर त्या त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये हे तुरटीचे खडे अवश्य ठेवायचे आहे.
त्याचबरोबर मुख्य जो प्रवेशद्वार आहे जिथून तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येत असते किंवा नकारात्मकता येत असते, कोणतीही संकट, विघ्न, बाधा किंवा सुखशांती सर्व काही याच ठिकाणाहून येत असते आणि त्यामुळेच तुम्हाला एक तुरटीचा खडा घेऊन तुमच्या या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती अवश्य ठेवायचा आहे. एखाद्या प्लेटमध्ये ठेवू शकता किंवा लाल किंवा काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही हा तुरटीचा खडा या ठिकाणी ठेवायचा आहे. त्याचबरोबर एखाद्या प्लेटमध्ये हा तुरटीचा खडा घेऊन तुम्हाला तुमच्या खिडकीमध्ये अवश्य ठेवायचा आहे. खिडकीमध्ये ठेवणं जरी शक्य होत नसेल तर मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती अवश्य हा खडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर कोणत्या व्यक्तीला सतत आजारपण होत असेल किंवा कितीही अडचण असेल, विघ्न असेल तर दर शनिवारी तुरटीने आपल्या घरातील व्यक्तींची ही दृष्ट काढणं अवश्य आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल किंवा एखाद्यानं जर करणी केली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे आणि याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, घरामध्ये सुखशांती येणार आहे, लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.